आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
दिडपट रकमेच्या आमिषाने गंडा, आरोपींना तात्काळ अटक करा, स्वाभिमानीच्या महेश खराडे यांची मागणी. सांगली जिल्ह्यातील मुंबईतील टोरेससारखा घोटाळा उघडकीस आला आहे. हा घोटाळा तासगाव तालुक्यात घडला असून कोट्यावधीचा गंडा घालून राजेंद्र जाधव फरार झाला आहे. या प्रकरणी जिल्हा पोलीस अधीक्षकांना भेटणार असून संबंधितांना अटक करा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला आहे. खराडे म्हणाले, तासगाव तालुक्यातील हातानोली येथील राजेंद्र जाधव यांनी शुक्रमणी मल्टीट्रेड कॉर्पोरेशन नावाची कंपनी काढून तिचे कार्यालय गोटेवाडी रस्त्यावर तासगाव येथे दोन वर्षापूर्वी सुरू केलं. या कंपनीकडे एक लाख भरा, दीड वर्षात दीड लाख घ्या, म्हणजे चाळीस ते पन्नास टक्केचे आमिष दाखवून संपूर्ण जिल्ह्यातून चाळीस ते पन्नास कोटी गोळा केले. प्रथम काही जणांना तसा परतावा दिला. त्यासाठी त्यांनी काही लोकांना नोकरीला ठेवले. त्यांनाही त्याने लाखाला तीन हजार कमिशन ठेवले. साखळी पद्धत वापरून त्याने चाळीस ते पन्नास कोटी गोळा केले आणि काही दिवसापूर्वी त्याने कार्यालयाला टाळं ठोकून पोबारा केला. या प्रकरणी गंडा बसलेले अनेक शेतकरी असून बऱ्याच शेतकऱ्यांनी संघटनेकडे मदतीची मागणी केली आहे. गंडा बसलेल्या शेतकरी ठेवीदारांना घेऊन सोमवारी जिल्हा पोलीस अधीक्षकांना भेटून आर्थिक गुन्हे विभागाकडे तक्रार दाखल करणार आहे. राजेंद्र जाधवसह सर्व संचालकांना अटक करा, त्यांची मालमत्ता जप्त करा आणि ठेवीदारांचे पैसे परत करा, यासाठी आमचा संघर्ष असणार आहे. यापूर्वीही जिल्ह्यात विपुल पाटील, डॉक्टर ढोले यांनी कोट्यावधींचा गंडा घातला आहे. जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा सुस्त असल्याने असे गंडे घातले जात आहेत. व्याजाला सोकला आणि मुद्दलाला मोकला अशी समाजाची ही पद्धत झाली आहे. आता व्याजाच्या आमिषाला भुलून चुकीच्या ठिकाणी गुंतवणूक करत आहेत. त्यामुळेच गंडा घालणाऱ्यांचे फावत आहे. यालाही आळा बसण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून प्रबोधन मोहीम राबवणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच या कंपनीत गंडा बसलेल्या सर्वांनी सोमवारी हजर राहावे असे आवाहनही त्यांनी केलं आहे.
मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं जादा व्याजाचं आमिष दाखवून टोरेस कंपनीनं ठेवीदारांना गंडा घातला, त्याच धर्तीवर किंवा तशाच पद्धतीचा घोटाळा सांगली जिल्ह्यातही घडला आहे. तासगाव तालुक्यातील हातनोली येथील राजेंद्र जाधव या इसमानं शुक्रमणी फायनान्स कॉर्पोरेशन नावाची कंपनी काढली, आलिशान ऑफिस स्था काढलं आणि या ऑफिसच्या माध्यमातून ठेवीदारांना विश्वास दिला की लाख रुपयाला एक वर्षामध्ये दीड लाख रुपये देतो आणि मोठ्या प्रमाणात गुंतवणूकदारांनी गुंतवणूक केली. सांगली जिल्ह्यातल्या हजारो शेतकऱ्यांनी या कंपनीमध्ये गुंतवले आणि आता हा राजेंद्र जाधव कोट्यवधी चाळीस ते पन्नास कोटी रुपये घेऊन त्यानं पोबारा केलेला आहे. आणि या प्रकरणी येत्या सोमवारी आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना भेटणार असून त्याचप्रमाणे जिल्हाधिकाऱ्यांनाही भेटणार आहोत. तर जिल्ह्यातल्या सर्व ठेवीदारांना माझी विनंती आहे की आता येत्या सोमवारी आपण या ठिकाणी उपस्थित राहावं आणि आपल्याला न्याय मिळवण्यासाठी संघर्ष करण्यासाठी सज्ज व्हावं.